जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे दहीहंडी फोडत असताना जखमी झालेल्या गोविंदाचा अखेर मृत्यू. पाचोरा शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील दहीहंडीत बत्तीस वर्षीय गोविंदा दहीहंडी फोडत असताना वरून खाली पडल्याने जखमी झाला होता. तात्काळ त्यास सहकारी मंडळींच्या वतीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र मृत्यूशी झुंज देत अखेर त्याची प्राणज्योत आज मावळली आहे. सदर घटनेमुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे. मयत गोविंदाच्या परिवाराला आर्थिक मदतीची काँग्रेसच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. शहरातील रिक्षा स्टॉप सह स्टेशन रोड परिसरातील युवकांनी दहीहंडीचे नियोजन केलेले होते. यावेळी गोविंदा पथकातील नितीन पांडुरंग चौधरी हा बत्तीस वर्षीय युवक दहीहंडी फोडत असताना खाली पडला. त्यास हॉस्पिटलमध्ये औषध उपचार सुरू असताना आज दिनांक अठ्ठावीस रोजी मृत्यूशी झुंज देत अखेर त्याची प्राणज्योत ही मावळली आहे. स्वर्गवासी नितीनच्या जाण्याने शहरात शोककळा पसरली असून सदर घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे सचिन सोमवंशी यांनी पाचोरा ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन मयत नितीन गोविंदा नितीन चौधरी याच्या परिवाराला शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
पाचोरा शहरातील स्टेशन रोड भागामध्ये एक दहीहंडी होत होती. त्या दहीहंडीवर जो पथक होता, त्या गोविंदा पथक, त्या गोविंदा एक गोविंदाची या ठिकाणी अकस्मात मृत्यू झा म्हणजे पडल्याने अपघाती मृत्यू झालेला आहे. नितीन चौधरी असं त्याचं नाव आहे. आणि माझं शासनाला विनंती आहे की शासनाने त्वरित मुख्यमंत्री सहायता निधीतून गोविंदा पथकाला जे आपण नुकसान भरपाई देतो, तर पाचोऱ्याच्या या नितीन स्वर्गीय नितीन चौधरीच्या घराला वारसांना तात्काळ ही मदत मिळावी अशी मी शासनाकडे या आपल्या माध्यमातून मागणी करत आहे.